उमा महेश्वरांच्या सानिध्यात असलेला साडेआठ फुटाचा गणपती. हॅलो, मी Chaar Charag व मी मराठीतून महाराष्ट्र दाखवतोय. नागपूर शहरापासून सुमारे एकशे तीस किलोमीटर अंतरावर असलेले चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती हे एक प्राचीन ऐतिहासिक नगर आहे. भद्रावतीच्या दक्षिणेस एक मैलावर गवराळा खेड्याच्या पश्चिमेस आसना तलावाजवळ वरदविनायकाचे उंचावर प्राचीन स्वरूपातील मंदिर आहे. ते मंदिर काळ्या पाषाणांनी बांधलेले आहे. माणसा इतके उंच अशी गणपतीची पोकळ मूर्ती आहे. मूर्ती विहिरीसारख्या खोल गाभाऱ्यात आहे. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैली पद्धतीचे आहे. मंदिराचे बांधकाम बाराव्या शतकातले वाटते, पण मूर्ती त्याहून प्राचीन असावी. टेकडीवर उभे राहिल्यास डावीकडे विष्णू आणि उजवीकडे मत्स्य मूर्ती दिसते. मुख्य मंदिरात सोळा स्तंभ असून उमा महेश्वराची मूर्ती आहे. अडीच मीटर उंच आणि एक अंश दहा मीटर रुंदीची या मूर्तीवरही शेंदुराचे थर असून मंदिर परिसरात मोठ्या संख्येने प्राचीन मूर्तीचे अवशेष आढळून आले आहेत. मूर्तीच्या दोन्ही हातात मोदक पात्रे आहे. येथे स्थित वरद विनायक मंदिर बौद्ध काळापासून अस्तित्वात असल्याचे मानले जाते. मंदिरातील गणेश मूर्ती एकाच शिळेतून कोरलेली आहे. कागदपत्र आणि येथील स्थानिक लोकांच्या माहितीनुसार मंदिरासमोर असलेल्या तलावाच्या मध्यभागी गणेश मूर्ती आहे. रामायण काळात अगस्तीच्या बंधूचा आश्रम पुष्पक वनात होता. गृत्समद ऋषी अत्यंत प्रज्ञावंत पंडित होता. त्याला इतर ऋषींनी औरसपुत्र म्हणून संबोधिले. त्यांची विडंबना केली आणि त्याच पुष्पक वनात त्याने गणपतीची तपश्चर्या केली. गणपती प्रसन्न झाल्यावर अन वरप्राप्ती झाल्यावर त्याने त्या वनात वरदविनायक नावाच्या गणेशाची स्थापना केली. चंद्रपूरचा इतिहास महाभारत काळात भीमसेन राजाच्या साम्राज्याचा सुद्धा भाग मानला जातो.